नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. मुजरा माझा त्या माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. मुजरा माझा त्या माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या तमाम प्रिय भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज बारा जानेवारी म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्मदिवस. प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई होते. जिजाऊंचा विवाह डिसेंबर सोळाशे पाच मध्ये वेरूळचे शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. माता जिजाऊंचे जीवन हा संस्काराचा खजिना होता. मातृत्व, नेतृत्व व कर्तृत्व या तीन गुणांचा संगम माता जिजाऊत झाला होता. जिजाऊंनी शिवबावर लहानपणापासूनच उत्तम संस्कार केले. त्या शिवबांवर चांगले संस्कार व्हावे म्हणून त्यांना राम, कृष्ण, भीम यांच्या गोष्टी सांगायच्या. त्यांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, संघटन व पराक्रम अशा राजस आणि सत्व गुणांचे बाळकडू दिले. तसेच त्यांनी प्रत्येक मावळ्यात स्वाभिमान निर्माण केला. प्रत्येक मावळ्यात शिवबा घडवला. स्वराज्य निर्माण करण्यात राष्ट्रमाता जिजाऊंचे फार मोठे योगदान आहे.
अशा या महान राजमाता जिजाऊ यांचे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी निधन झाले. शेवटी एवढेच म्हणेन, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ माता, धन्य त्या स्वराज जननी जिजाऊ माता. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.